नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग बारावी विषय इतिहास प्रथम घटक चाचणी उत्तरासहित. त्यालाच आपण नमुना घटक चाचणी किंवा सराव घटक चाचणी असंही म्हणू शकतो. वेळ एक तास, एकूण गुण पंचवीस. या घटक चाचणीसाठी आपण अभ्यासक्रम घेतला आहे प्रकरण पहिले, दुसरे आणि तिसरे. तीन प्रकरणावर आधारित ही आपली घटक चाचणी आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून पुढील विधाने पुन्हा लिहा. त्यासाठी गुण आहे चार. चार विधान आहे, प्रत्येक विधानासाठी एक गुण आहे. तर पहिलं विधान आहे, रिकामी जागा नदीला इजिप्तची जीवनदायिनी म्हणतात. पर्याय अ ॲमेझॉन, ब युफ्रेटिस, क नाईल, ड टायग्रिस. उत्तर आहे पर्याय क्रमांक क नाईल. नाईल नदीला इजिप्तची जीवनदायिनी म्हणतात. दुसरा आहे, इसवी सन एकोणीसशे चाळीसमध्ये रिकामी जागा याने जर्मनीत पहिला छापखाना सुरू केला. पर्याय अ जेम्स वॅट, ब गुटेनबर्ग, क ॲरिस्टॉटल, ड होमर. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब गुटेनबर्ग. इसवी सन एकोणीसशे चाळीसमध्ये गुटेनबर्ग याने जर्मनीत पहिला छापखाना सुरू केला. तिसरा आहे, डचांची भारतात रिकामी जागा येथे पहिली वसाहत स्थापन झाली. पर्याय अ मद्रास, ब पुलिकत, क कारिकल, ड मच्छलीपट्टण. उत्तर आहे पर्याय क्रमांक ड मच्छलीपट्टण. डचांची भारतात मच्छलीपट्टण येथे पहिली वसाहत स्थापन झाली. चौथं विधान आहे, प्रबोधन काळात विश्वाच्या अस्तित्वाचा विचार करताना रिकामी जागा हा या विचारांचा केंद्रबिंदू बनला. पर्याय अ मानव, ब ईश्वर, क राजा, ड धर्मगुरू. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ मानव. प्रबोधन काळात विश्वाच्या अस्तित्वाचा विचार करताना मानव हा या विचारांचा केंद्रबिंदू बनला. अशा प्रकारे आपण ही विधाने लिहिली. ही विधाने उत्तरासहित पुन्हा लिहायची आहे, तरच आपल्याला चारपैकी चार गुण मिळू शकतात. आता प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, पुढील प्रत्येक संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. त्यामध्ये पहिले आहे अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहे. अ गटामध्ये आहे जॉन कॅबट, त्यासमोर आहे उत्तर अमेरिकेत इंग्लंडची वसाहत स्थापन केली. दुसरा आहे थॉमस जेफरसन, त्यासमोर आहे अमेरिकेचा पहिला राष्ट्राध्यक्ष. तिसरा आहे जॉर्ज वॉशिंग्टन, त्यासमोर आहे अमेरिकन वसाहतींचा प्रमुख सेनापती. आणि चौथा आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस, त्यासमोर लिहायचं आहे इंग्रजाच्या सैन्याचा सेनापती. यामध्ये चुकीची जोडी आहे थॉमस जेफरसन अमेरिकेचा पहिला रा राष्ट्राध्यक्ष, तर योग्य जोडी तयार होईल थॉमस जेफरसन तो आहे अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा तयार केला, अशी ती बरोबर जोडी आहे. दुसरा जोड्यांचा गट आहे अ गटामध्ये वखार, ब गटामध्ये आहे जिंकून घेतलेला प्रदेश, दुसरा आहे कारताज, त्यासमोर आहे परवान्याचा दस्तऐवज, त्यानंतर फॅक्टर्स वखारीत काम करणारे नोकर आणि चौथा आहे टाकसाळ, त्यासमोर आहे जेथे नाणी पाडली जातात. यामध्ये एक क्रमांकाची जोडी चुकीची आहे वखार जिंकून घेतलेला प्रदेश, तर दुरुस्त केलेली जोडी येईल वखार, त्यासमोर लिहायचं आहे मालाची खरेदी विक्री करण्याचे आणि साठवणुकीचे केंद्र. अशा प्रकारे जर आपण उत्तर लिहिलं तर आपल्याला दोनपैकी दोन गुण मिळतात. दोन शब्दांच्या गटासाठी दोन गुण आहे, एका गटासाठी एक गुण. आता आहे प्रश्न दुसरा, ऐतिहासिक ठिकाणे, व्यक्ती व घटना यासंबंधी नावे लिहा. त्यामध्ये पहिला आहे वराहमिहिर यांनी लिहिलेला ग्रंथ. उत्तर बृहत संहिता. वराहमिहिर यांनी बृहत संहिता हा ग्रंथ लिहिला आहे. दुसरा आहे भूमध्य समुद्र व तांबडा समुद्र यांना जोडणारा कालवा. उत्तर सुएझ. त्या कालव्याचं नाव आहे सुएझ कालवा. तिसरा आहे पोर्तुगीजांच्या पूर्वेकडील साम्राज्याची राजधानी. उत्तर गोवा. आणि चौथा आहे आधुनिक प्रायोगिक विज्ञानाचा जनक. उत्तर गॅलिलिओ. गॅलिलिओ हा आधुनिक प्रायोगिक विज्ञानाचा जनक आहे. अशा पद्धतीने आपण चारही उत्तर व्यवस्थित लिहिले तर आपल्याला दोनपैकी दोन गुण मिळतात. एका विधानासाठी अर्धा गुण आहे. प्रश्न दुसऱ्यामध्ये ब आहे दिलेल्या कारणापैकी योग्य कारण लिहून विधाने पूर्ण करा. गुण आहेत दोन. दोन विधाने दिली आहे. त्यामध्ये पहिलं विधान आहे म्यानमारवर कब्जा मिळवणे हे ब्रिटिशांचे उद्दिष्ट होते, कारण. पर्याय आहेत ब्रिटिशांना साम्राज्य विस्तार करायचा होता. ब आहे म्यानमारमधील नैसर्गिक साधनसंपत्ती आणि हक्काचा बाजारपेठेवर ताबा मिळवण्यासाठी. क ब्रिटिशांना युरोपियन वसाहतवादी स्पर्धेत पुढे जायचे होते. ड त्यांना म्यानमारचा राजा थिबा याला धडा शिकवायचा होता. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, म्यानमारमधील नैसर्गिक साधनसंपत्तीचा आणि हक्काच्या बाजारपेठेवर ताबा मिळवण्यासाठी म्यानमारवर कब्जा मिळवणे हे ब्रिटिशांचे उद्दिष्ट होते.
दुसरा आहे, छपाईचा शोध ही प्रबोधन काळात जगाला मिळालेली सर्वोच्च देणगी होय, कारण पर्याय त्यामुळे अनेकांना रोजगार मिळाले, त्यामुळे लिखित साधने उपलब्ध झाली, त्यामुळे व्यापाराला चालना मिळाली, त्यामुळे विविध प्रकारची माहिती आणि ज्ञान सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचणे शक्य झाले. उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, छपाईचा शोध ही प्रबोधन काळात जगाला मिळालेली सर्वोच्च देणगी होय, कारण त्यामुळे विविध प्रकारची माहिती आणि ज्ञान सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचणे शक्य झाले. अशा प्रकारे आपण प्रश्न दुसरा ब पूर्ण केला आहे. अशा पद्धतीने उत्तर लिहिलं तर आपल्याला दोनपैकी दोन गुण मिळतात. त्यानंतर आहे प्रश्न तिसरा अ, संकल्पना चित्र पूर्ण करा. कोणतेही दोन तीन संकल्पना चित्र दिले आहे, त्यासाठी गुण आहे चार, म्हणजेच एक संकल्पना चित्र पूर्ण करण्यासाठी दोन गुण आहेत. आपण सरावासाठी या ठिकाणी तिन्ही प्रश्नांची उत्तरे लिहूयात, परंतु परीक्षेमध्ये आपल्याला वेळ कमी असतो, त्यामुळे जेवढे सांगितले तेवढ्याच प्रश्नाची उत्तरे व्यवस्थित लिहायची आहेत. तर संकल्पना चित्र पूर्ण करा म्हणजे या प्रश्नाचे उत्तर आकृतीच्या स्वरूपात लिहायचे असते. आकृती पेनाने काढली तरी चालेल. तर पहिला प्रश्न आहे, वसाहतवादाची साखळी संकल्पना चित्रातून स्पष्ट करा. उत्तर, वसाहतवादाची साखळीमध्ये लिहायचं आहे आणि ती साखळी पुढीलप्रमाणे: व्यापारातून अतिरिक्त नफा मिळवणे, अतिरिक्त नफ्याची कारखान्यात गुंतवणूक, गुंतवणुकीसाठी वसाहती स्थापन करणे, वसाहतींशी व्यापार व त्यातून होणारा नफा. अशा प्रकारे आपण वसाहतवादाची साखळी लिहू शकतो. दुसरं संकल्पना चित्र पूर्ण करण्यासाठी प्रश्न दिला आहे, साम्राज्यवादाच्या वाढीची कारणे. उत्तर, साम्राज्यवादाच्या वाढीची कारणे आहेत टोकाचा राष्ट्रवाद, औद्योगिकीकरण, आक्रमक वृत्ती, वंशश्रेष्ठत्वाच्या कल्पना. तिसरा आहे मुंबईमधील बेटे. या ठिकाणी तीन बेटे लिहून दिले आहेत, मुंबई, वडाळा, माझगाव. चार बेटे आपल्याला लिहायचे आहेत. एकूण मुंबईमध्ये सात बेटे आहेत. तर राहिलेली बेटे आहेत माहीम, परळ, वरळी, शीव ही आहेत मुंबईमधील बेटे. अशा प्रकारे संकल्पना चित्र पूर्ण करा हा प्रश्न या ठिकाणी आपण पूर्ण केला आहे. अशा पद्धतीने जर आपण उत्तर लिहिलं तर घटक चाचणीमध्येच नाही तर बोर्ड परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला पैकीच्या पैकी गुण प्राप्त होतात. आता प्रश्न तिसऱ्यामध्ये ब आहे, टिपा लिहा. कोणतेही दोन गुण आहेत चार, या ठिकाणी तीन दिले आहेत. सरावासाठी आपण तीनही टिपा लिहूया. परीक्षेमध्ये जेवढ्या सांगितल्या तेवढ्याच लिहायच्या आहेत. तर पहिली टीप आहे अल्बेरुनी.
उत्तर, अल्बेरुनी हा मध्य आशियातील एक प्रसिद्ध मुसलमान इतिहासकार व तत्त्वचिंतक होता. गझनीच्या सुलतान महमूदबरोबर तो भारतात आला. त्याने पृथ्वीचा व्यास मोजण्याचा प्रयत्न केला होता. अक्षांश, रेखांश ठरवण्याची त्याची पद्धत बिनचूक होती. त्याने पृथ्वीचा गोल नकाशा तयार केला. त्या काळात कोणतीही आधुनिक साधने आणि ज्ञान उपलब्ध नसताना हे काम करणे अत्यंत कठीण होते. दुसरी टीप आहे बर्लिन परिषद. उत्तर, आफ्रिका खंडात आपल्या राष्ट्रांसाठी कोणत्या संधी आहेत याचा विचार करण्यासाठी अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये बर्लिन येथे युरोपीय राष्ट्रांची एक परिषद भरली. आफ्रिकेचा प्रदेश शांततापूर्ण रीतीने आपापसात कसा वाटून घ्यायचा हा या परिषदेचा उद्देश होता. या परिषदेत बेल्जियमच्या कांगोवरील प्रभुत्वाला मान्यता देण्यात येऊन तो प्रदेश कांगो फ्री स्टेट म्हणून ओळखण्यात मान्यता दिली गेली. आफ्रिकेतील आपल्या प्रभुत्वाखालील वसाहतीतील मानवी व नैसर्गिक संपत्तीचा उपयोग करण्यास एखादे राष्ट्र अयशस्वी ठरले तर तो प्रदेश दुसऱ्या सक्षम राष्ट्रात देण्यात यावा असेही या परिषदेत ठरवण्यात आले. अशा प्रकारे बर्लिन परिषद यावर टीप लिहिता येते. तिसरी टीप आहे पोर्तुगीजांचा व्यापार. उत्तर, व्यापार करण्याच्या उद्देशानेच पोर्तुगीज भारतात आले. वखारींच्या रक्षणासाठी त्यांनी येथे किल्ले बांधले. आरमाराच्या सामर्थ्यावर वसाहती स्थापन करून व्यापारात वाढ केली. पोर्तुगीज आपल्याबरोबर सोने, चांदी, पोवळी अशा किमती माल भारतात आणत असत. या वस्तूंच्या बदल्यात ते भारतातून दालचिनी, सूट, मिरी, लवंग असे मसाल्याचे पदार्थ व जवाहीर पोर्तुगी पोर्तुगालमध्ये घेऊन जात असत. अशा प्रकारे प्रश्न तिसरा ब पूर्ण केला आहे. एका टिपसाठी दोन गुण आहेत. व्यवस्थित टिपा लिहायच्या आहेत. आता आहे प्रश्न चौथा. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही दोन गुण आहेत चार. या ठिकाणी तीन दिले आहेत. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे, औद्योगिक क्रांतीमुळे वसाहतवादाला चालना मिळाली. उत्तर, काय कारण आहे? तर औद्योगिक क्रांतीमुळे उत्पादन यंत्राच्या साह्याने होऊ लागले. त्यामुळे उत्पादनात प्रचंड वाढ झाली. उत्पादन निर्मितीसाठी लागणारा कच्चा माल कमी किमतीत मिळण्याची गरज निर्माण झाली. यांत्रिकीकरणामुळे उत्पादन वाढले. हे अतिरिक्त उत्पादन खपवण्यासाठी या राष्ट्रांना नव्या आणि हक्काच्या बाजारपेठांची आवश्यकता होती. अशा रीतीने औद्योगिक क्रांतीमुळे वसाहतवादाला चालना मिळाली. दुसरा प्रश्न आहे, भारतीय सत्ताधीशांना कारताज घेणे गरजेचे होते. काय कारण आहे? उत्तर, पोर्तुगीजांनी पश्चिम किनाऱ्यावर आपल्या वसाहती स्थापन केल्या आणि हिंदी महासागरावर वर्चस्व प्रस्थापित केले. भारतीय राजांना हिंदी महासागरात जहाजे पाठवायची असतील तर पोर्तुगीजांचे कारताज म्हणजे परवाना घेणे त्यांनी आवश्यक केले. परवाना न घेता प्रवास केल्यास पोर्तुगीज ते जहाज जप्त करीत आणि बुडवत असत. पोर्तुगीजांचे आरमारी सामर्थ्य मोठे असल्याने आदिलशाही व कुतुबशाही या सत्तांनासुद्धा काढताच घेणे गरजेचे असे. पोर्तुगीज आरमाराचा मुकाबला करणे कोणाही भारतीय सत्तांना शक्य नसल्याने त्यांना काढताच घेणे गरजेचे होते. तिसरा प्रश्न आहे, प्रबोधन काळात लागलेला छपाईचा शोध ही जगाला मिळालेली सर्वोच्च देणगी होय. उत्तर, जर्मनीतील जोहन्नेस गुटेनबर्ग याने इसवी सन चौदाशे चाळीसमध्ये सुरू केलेला छापखाना ही जगाला मिळालेली सर्वोच्च देणगी होय. कारण या शोधामुळे विविध प्रकारची माहिती आणि ज्ञान सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवणे व पोहोचणे शक्य झाले. मोठ्या संख्येने व कमी खर्चात ग्रंथ मुद्रित होऊ लागल्याने विचारवंत लिहिते झाले. त्यामुळे धर्मग्रंथ, नाटके, साहित्य, वैचारिक साहित्य मोठ्या प्रमाणात छापले जाऊ लागले. ज्ञानाचा प्रसार होऊन समाज परंपरागत रूढी परंपरातून बाहेर पडू लागला. अशा प्रकारे प्रश्न चौथा पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न पाचवा. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे प्रश्नाचे उत्तर द्या. कोणतेही एक, गुण आहे तीन. दोन प्रश्न दिले आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, प्रबोधन काळाची पुढील मुद्द्यांच्या आधारे सविस्तर माहिती द्या. मुद्दे आहेत प्रबोधन काळातील विज्ञानाचा विकास, वैज्ञानिक शोध. उत्तर, प्रबोधन काळातील विज्ञानाचा विकास. प्रबोधन काळात युरोपात बुद्धिवाद आणि वैज्ञानिक विचारसरणी यांना चालना मिळाली. मानवी बुद्धीला आणि प्रतिभेला नवी दिशा मिळून विश्वाची रहस्ये वैज्ञानिक पद्धतीने उलगडण्याचा प्रयत्न होऊ लागला. वैज्ञानिक प्रयोगांद्वारे स्थलकालातील असे वैज्ञानिक सिद्धांत, नियम सूत्रबद्ध पद्धतीने मांडले जाऊ लागले. नवी वैज्ञानिक परिभाषा तयार होऊ लागली. विज्ञानातील संशोधनासाठी युरोपात अनेक संस्था, नियतकालिके सुरू होऊन वैचारिक देवाणघेवाण सुरू झाली. या सर्वातून युरोपात प्रबोधन काळात विज्ञानाचा विकास झाला. दुसरा मुद्दा आहे वैज्ञानिक शोध. तर प्रबोधन काळात होकायंत्र, सूक्ष्मदर्शक यंत्र, तापमापक यंत्र, भारमापक यंत्र यांचा शोध लागला. सूक्ष्मदर्शक यंत्रामुळे सूक्ष्मजंतूचा अभ्यास करणे सोपे झाले. रॉबर्ट बॉईल याने वायूचे घनफळ त्यावरील दाबाच्या व्यस्त प्रमाणात बदलते हे शोधून काढले. हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन या वायूसंदर्भात संशोधन सुरू झाले. भौतिकशास्त्रात उष्णता, ध्वनी यांच्या अभ्यासाला प्राधान्य मिळाले. प्राणीशास्त्रामध्ये प्राण्यांची वर्गवारी प्राणीशास्त्रामध्ये प्राण्यांची वर्गवारी केली गेली.
अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. यामध्येच दुसरा प्रश्न आहे, किंवामध्ये आहे, परंतु आपण सरावासाठी तो लिहूयात. प्रश्न, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीविषयी माहिती लिहा. मुद्दे, कंपनीला मिळालेले अधिकार, कंपनीच्या कारभाराची व्यवस्था. उत्तर, भारत आणि पूर्वेकडील आशियाई राष्ट्रांशी व्यापार करण्याच्या उद्देशाने स्थापन झालेल्या कंपनीविषयी माहिती. कंपनीला मिळालेले अधिकार. इसवी सन सोळाशे तेवीसमध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांना ब्रिटिश सरकार व राजा दुसरा चार्ल्स यांनी पुढील अधिकार दिले. ते आहेत कंपनीतील नोकरवर्गाला शिक्षा करणे, पूर्वेकडील देशांशी व्यापार करणे, पूर्वेकडील देशात किल्ले बांधणे, संरक्षणासाठी व युद्धासाठी सैन्य बाळगणे, अन्य धर्मियांशी युद्ध वा तह करणे. ब आहे कंपनीच्या कारभाराची व्यवस्था कशी होती ते बघा. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने जिंकलेल्या वसाहतींच्या कारभाराची पुढीलप्रमाणे व्यवस्था केलेली होती. सतराव्या शतकाच्या अखेरीस कंपनीचा कारभार पश्चिमेकडील सुरत व पूर्व किनाऱ्यावरील मद्रास म्हणजे चेन्नई येथून चालत असे. मद्रासच्या कार्यकक्षेत भारताच्या पूर्व किनारपट्टीवरील ओडिशा, बंगाल व इतर प्रदेश येत असत. सुरतेच्या कार्यकक्षेत महाराष्ट्रातील राजापूर, तांबड्या समुद्रातील मोखा पर्शियन, आखातातील बसरा येथील वखारी यांचा समावेश होता. सुरतेच्या वखारीत एक हिशबनीस, एक कोठार प्रमुख, एक खजिनदार, काही वखारदार व कारकून असत. या पदाधिकाऱ्यांच्या जोडीला धर्मगुरू, सर्जन, त्यांचे मदतनीस, स्वयंपाकी, प्रेसिडेंटचा नोकर, तुतारीवाला असा कर्मचारी वर्ग होता. शिकाऊ उमेदवार ते प्रेसिडेंट सर्वजण वखारीच्या आवारात राहत असत. भोजनाची सोय एकत्रच होती. कंपनीने किल्ले बांधण्याचे धोरण सुरू केले. वसाहतीत सोने, चांदी, तांबे व मिश्र धातू यांची नाणी पाडण्यासाठी कंपनीने टाकसाळ सुरू केली होती. अशा प्रकारे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीविषयी माहिती लिहिता येते. अशा प्रकारे वर्ग बारावी विषय इतिहास प्रथम घटक चाचणी किंवा नमुना घटक चाचणी किंवा सराव घटक चाचणी या ठिकाणी आपण उत्तरासहित लिहिली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या घटक चाचणीमध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा काळजीपूर्वक अभ्यास करायचाच आहे. शिवाय आपल्या स्वाध्यायामध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. तुम्ही जी डायजेस्ट वापरत असाल तर डायजेस्टमधील सुद्धा जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करायचा आहे. हा सराव आपल्याला घटक चाचणीमध्येच नाही तर बोर्ड परीक्षेमध्ये सुद्धा फायद्याचा ठरू शकतो. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.